नमस्कार मंडळी, तर इथे ना माझ्या दोन्ही नणंदबाई आल्या होत्या भाऊबीजेसाठी आणि दीदींना दीदींनी ना कालचा व्हिडिओ भाऊबीजेचा औक्षण वगैरे करतानाचा त्यांनी ऑलरेडी त्यांच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे.
काय झालं? इतनी खुशी इतनी खुशी म्हणायची. <laughs> चला आता
दादा त्या तोंडात गायब झाले.
काय, चला.
नाही.
हो. असंच रोज खुश राहायचं. कसं झालंय गाडी घेऊन? हाय शंभो. <laughs> हा. हा.
इथे ना पप्पा, भाव आणि माझे चुलते आले होते भाऊबीजेच्या दिवशी माझ्याकडे, म्हणजे फ-, दिवाळी फराळ घेऊन माझ्याकडे आले होते. आणि इथे ना म्हटलं चला मग जेवण वगैरे झालं होतं तर संभवचं मी औक्षण करून घेतलं, कारण त्यांना जायचं होतं ना, पावसाचं वगैरे वातावरण झालं होतं, मग पावसाच्या आधी त्यांना जायचं होतं माळशिरसला. आणि ना मला एकच भाव आहे आणि आम्ही तिघीजण बहिणी आहे, तर त्यालाच म्हटलं की तूच ये इकडं माझ्याकडे, म्हणून तो आला होता मा इकडे. आणि ते काय थोडंसं फोटोज वगैरे काढले आणि त्यांनी ना माझ्यासाठी साडीच गिफ्ट केली होती. सा
छान आहे, परत दाखवते.
इथे ना पप्पांची जायची तयारी आणि पप्पांच्या आणि माझ्या सासऱ्यांच्या मी पाया पडून घेतलं.
आणि ते दिली ना पिशवी आपली.
आणि इथे ना पप्पा निघालेत माळशिरसला जाण्यासाठी.
हो?
आणि आता पप्पा गेले आणि आता रोहिणी दीदी एका दिवसासाठी आल्या होत्या इथे भाऊबीजेसाठी आणि त्या, त्या पण आता त्यांच्या मम्मी, मम्मी पप्पांकडे निघाल्या होत्या. तर दीदी आणि ह्यांनी त्यांना सोडायला निघालेत.
होय.
काय काय व्हिडिओ सांगत होतो मुलगी होण्याची लक्षणं. काय सांगत होतो चेहरा पिंपल्स लय येते म्हणून. होय. पण ग्लो येतो इकडं, ग्लो आहे. काय माहिती कोणाच्या नाकाचं राहत नाही. बस घेतला ना रुमाल बघते एक मिनिट.
पल पलीकडनं बसते काय?
नाही, गाडी पण काढताना नाही तर पाय ठेवायचं तसं हे
तसलं हे आहे काय आहे बा? त्याला काय नाही पण ठेवायला पाय.
आपण कुठे नुसती एकच हे.
ह्याचं काय का काय घ्यायला खाली.
त्याला नाही काय ग कुठं?
काय
अय रोहिणी दीदी यानंतर
एसी तर चालू आहे ना. खिडक्या काय उघडणार तुम्हाला बाय करायला.
<laughs> माझी पण लई इच्छा होती यायची.
अय, अगं काय काढलं?
काय नाही, हात टाकायचं निघतंय.
आयुष बाय, यानंतर हा. आयुष जामून दिलेत तुम्हाला त्याच्यात, आ खावा.
आईच गेल्यावर बसते का डबल?
बाय बाय, घ्या रोहिणी दीदी काळजी. आणि कसा वाटला हा व्हिडिओ आपला तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.